नमस्कार हा सोमायाजी सुहोता दीक्षित आपटे आज परत एकदा तुमच्या मुखारेला आजचा विषय हो गणेश चतुर्थीच्या तयारीचा आणि ती तयारी जी असते ती कशा स्वरूपात आमक पळ मेळात ते आम्ही पळया पहिली हा सगळ्यांना हातून गृहीत धरिना जे व्यवस्थित तयारी करतात त्यांच्यांनी आसा तशी तयारी करपाची पण चर्च्या ठिकाणी आमक अशा पद्धतीची तयारी म्हणजे आता तुम्हाला दाखवता कशा पद्धतीची तयारी आम्हाला पळव मेळात ह्या अशा पद्धतीची तयारी आमक पळू मेळा चौथीकडे आता हातून किरे केमक किरे असे दिसता अशी ही एकात तयारी आहे असे म्हणप मेळना हून पाणी हाडूक ना कळ त्याच्या उपरांत हातून उजवातीचा पडो तसंच दवला वस्त्राची पकिटा तशीच आहात हळद पिजर बुको हे जे आहात हे तसेच दौरलेले असा जानवे सोडवल्या शिवाय तसेच दौलेले असा त्याच्या ज्यो ही जे पिशवेन जे हार आहात ते पोतनूच आसात ही पोनाची तळी पोना दवरूंक ना त्याच्या उपरांत विडे हे देवाकडे दवरलेले ना त्याच्या उपरांत गणेश पूजा सारखी ना त्याच्या गणपती गणपतीकडे जी समयी दवरलेली असा तिथून तेल वाद बी काय ना अशा स्वरूपाची ही जी, जी तयारी आता केन्नाच तयारी असे म्हणून मेळना ही साहित्याची जुळवा जुळव झाली पाठ सुद्धा पळयात तुम्ही हेचेर आता असे पाठ दवरल्या उपरांत भटीन बसपाचे कसे आणि यजमानन बसपाचे कसे कशी तयारी असूक जाय तुमका दाखयता आता ही तयारी केली असा हायन आता ही तयारी कशी आसा आहे तुम्हीच पळेयात आता इथून तेलवात घालून दवरला विडो देवाकडे दौरलेला असा गणपती मूर्ती पाठार व्यवस्थित दौरलेली असा पंचामृत महादेवाचं नाल गौरी एक एक विडो दो असा त्याच्या उपरांत हंगासर उदबत्ती कापूर माचीस आणि निरांजन घाट दुसऱ्या फाट दुसऱ्याकडे दुसरी दिवली अशा स्वरूपात हे टेबला वयली ही तयारी आता पूजेची तयारी आणि मांडणी आम्ही पळून घेऊया पाठ व यजमाना बसप आणि व भटजीक बसप सो so, हे असे पाठ दोरूक जाय पाटाचे जो नॅपकिन दिसता तो हात पुसपाल तुमच्याकडे जाय त्याच्या उपरांत ही सगळी ही तयारी पळयात तुम्ही फुला त्याच्या उपरांत गंध हळद पिजर शेंदूर बुक अबीर अक्षता दुर्वां जानवे सोडून दल्लेले असतात चार वस्त्र घेतलेले असतात कडी करून त्याच्या उपरांत हांगासर बेल तुळशी हार तांब्यान पाणी पळी पेलो असो हो पडगो असो हांगा गणेश पूजा गणेश पूजेन भीत नैवेद्या खाती केळे हो जर असं तयारी केली जर भटजीक उमेद येतात आणि तुमक एक सेटिस्फेक्शन मेळटले पूजा केल्या उपरांत उपरात सगळ्यात महत्वचे सगळ्यात महत्वाचे म्हणजे ही अशी तयारी केल्या उपरात भटजीक उमेद येतात आणि तुम्ही डेकोरेशन आठ आठ दिस दोन दोन महिने पहिली सुरू करता आणि जो गणपती ज्या मूर्तीन प्रतिष्ठापना जातली ज्या पूजेनसून तुमका त्या गणपतीन गणपतीत्व मिळतले त्या पूजेचीच जर तुम्ही तयारी करूंक ना फायदो किरे इतके सगळे कष्ट करून ज्या गणपती आता गणपती असे म्हणतात कोण तुमच्या घरात समज एक स्पेशल व्यक्ती आफतले जर बाकी घर सजावट सगळी केली पण त्याच्या स्वागताचीच जर तयारी सारखी करू ना उपयोग नाही त्याच पद्धतीने मी सगळी तयारी जर व्यवस्थित जर अशी बीट मांडून रांगोळी बी घालून अशी जर व्यवस्थित जर गणपती कितकी उमेद येतली तुमच्या घरात येऊप सांगत पळूया हां तुम्ही डेकोरेशन तुम्ही फोली लावून डेकोरेशन केले सगळे मान्य गणपती तुम्ही करता श्रद्धेन करता सगळे बरोबर पण हो जो गणपती असा प्रेमाचं मायेचं आणि भक्तीचो भुकेलेलो असा सो तुम्ही भक्तिभावांनी तयारी त्याच्या स्वागताची तुम्ही जर केली जर भटजीकूय बरे तुमक बर आणि गणपती ज्या उत्तमोत्तम तुमची सेवा करून घेऊन